नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुंबईमध्ये असलेल्या मराठा आंदोलकांसोबत कोणता डाव खेळला जातोय हा डाव समजून घ्या. याचे सगळे पुरावे मी आज तुमच्यासमोर आणलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे जे तुमच्या ओळखीचे मुंबईमध्ये असतील त्यांना या गोष्टी नक्की कळवा. सगळ्यात पहिलं म्हणजे मराठा आंदोलक जेव्हा मुंबईमध्ये दाखल झाले तेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने काय केलं तर या मराठ्यांना पाणीसुद्धा मिळू नये म्हणून तिथल्या सगळ्या खाऊ गल्ल्या बंद केल्या. जे लालबागच्या राजाचं अन्नछत्र सुरू असायचं ते सुद्धा बंद केलं. ते बंद केल्यामुळे बाहेरून ज्या अन्नासाठीच्या गाड्या येत होत्या की इथल्या आंदोलकांना जेवायला, खायला, प्यायला मिळावं म्हणून भरभरून मदत येत होती. तर आता हे सुद्धा त्यांना बघवलं नाही की इथे तर त्यांना जेवायला मिळत नव्हतं, ठीक आहे, मग बाहेरून लोक जेवायला पाठवायला लागले. हे त्यांना खपलं नाही म्हणून आता ती बाहेरून येणारी मदत आतपर्यंत येऊ नये, इथल्या लोकांना खायला प्यायला मिळू नये म्हणून आता त्या येणाऱ्या ज्या गाड्या आहेत अन्नधान्याच्या त्यासुद्धा अडवण्याचे प्रकार हे सरकारकडून केले जात आहे. याचे मी तुम्हाला पुरावे देते. आता हे अडवण्याचे प्रकार डायरेक्ट असं तर म्हणूच शकत नाही ना पोलीस की तुम्ही आत नका जाऊ किंवा तुम्ही मुंबईमध्ये नका जाऊ, कारण मुंबई ही सगळ्यांची आहे, कोणीही तिथे जाऊ शकतं. आणि महाराष्ट्रातले लोक मुंबईत नाही जाणार तर मग काय लखनौला जाणार, त्यामुळे मुंबईमध्येच ते येणार होते. तर डायरेक्ट सांगू शकत नाही. मग ह्यांनी काय केलं तर काही पोलिसांनी या सगळ्या मराठा आंदोलकाच्या वेशामध्ये ते आले. म्हणजे उदाहरणार्थ नॉर्मल कपडे घालायचे, शर्ट पॅन्ट, भगवा शेला घ्यायचा, डोक्यावर भगवी टोपी घालायची आणि मग ते काय करायला लागले तर ते गाड्या अडवायला लागले. आता जे लोकांच्या गाड्या अडवायच्या तर त्यांना असं वाटायचं की ओके, भगवा शेला आहे, भगवी टोपी आहे, म्हणजे हा आंदोलन करायला आलेला व्यक्ती असणार आहे. तर हे लोक गाड्या अडवून काय म्हणायचे की कुठे चाललेले, काय आहे, आणि मग जर का त्यांच्या गाडीमध्ये अन्न असेल, पाणी असेल, काही मदत असेल, मेडिकलची मदत असेल, तर पोलीस काय म्हणत होते की नाही नाही, पाटलांनी सांगितले परत जा.
पाटलांनी सांगितलंय गाड्या घेऊन वापस जायचं.
आता हे पोलिसांच्या वेशात नाही, नॉर्मल कार्यकर्त्याच्या वेशात, म्हणजे ऐकणाऱ्या माणसाला, त्या टेम्पोचा जो ड्रायव्हर असेल त्याला असं वाटेल की ओके, कार्यकर्ता म्हणतोय की पाटलांनी सांगितलं परत जा. मग ते कन्व्हिन्स करायचे की नाही नाही, आत्ता आत्ता थोड्या वेळापूर्वी घोषणा झाली, आतमध्ये खूप मदत झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही इकडे येऊ नका, मग परत जायला सांगितलंय. आणि तुम्हाला माहिती आहे की इथं आलेला बहुतांश मराठा बांधव हा Manoj jarange patil यांच्या शब्दांवर चालतोय. त्यांनी जे सांगितलं, जसं सांगितलं तसं हे लोक करत आहेत. त्यामुळे ती मदत परत जावी म्हणून ही चाल आहे. अरे हे किती भयंकर आहे, हे म्हणजे किती नीच मनोवृत्ती म्हणावं. हे माणसं आहेत का हे लोक की आतमध्ये खाण्यापिण्याची पण मदत पोहोचू नये, म्हणजे हॉटेल तर बंद ठेवलेच पण आता ती मदत पण पोहोचू नये. आता दाखवायला त्यांनी काही टॉयलेट्स उभारलेले आहेत, खाऊगल्लीतल्या काही दुकानं दोन दिवसानंतर उघडले आहेत किंवा पाण्याच्या बॉटल मिळत आहेत, वीस रुपयाची बॉटल पन्नास रुपयाला विकायला लागलेले आहेत, इथं पण धंदा करून घेत आहेत.
पण सगळेच्या सगळे नाही उघडले आणि आबाळ होते म्हणून ही मदत पोहोचू नये म्हणून. तुम्ही पहिले हा व्हिडिओ बघा.
हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीने यांना चिघळवायचंय, हे आंदोलन यांना नेमकं कशा पद्धतीने हे करायचं, ही सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत. हे पोलीस अधिकारी बघा, हा बघा चालले तिकडे, अरे वा क्या बात आहे, सगळ्यांचे गमछे टोप्या सेम सेम एकदम लय भारी व्यवस्था केली आहे मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायची. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे बघा ही शाळा आहे पोलीस प्रशासनाची. हे बघा कसं कसं अडकून ठेवलंय बघा हे. आणि ज्या काही गाड्या आहेत आपल्या स्टिकरवाल्या गाड्या, हे एक स्टिंग ऑपरेशन आहे, याला स्टिंग ऑपरेशन म्हणू शकता तुम्ही. आणि हे हे गमछेवाले जे पोलीस अधिकारी आहेत हे सगळे बघा कसे आपल्याला हे केलेले आहेत, आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत, यांना आंदोलक म्हणून दाखवलं जातंय. उद्या कदाचित एखादी चुकीची घटना जर घडली, ऐका ना, एक मिनिट थांबा थांबा ऐका, मला एक सांगा, ठीक आहे तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल, झालं असेल बरोबर, उद्या तुमच्यासारखं जसं कोणी केलं आणि इथं जर काही चुकीचं कृत्य केलं, कोण जबाबदार त्याला? तुम्ही सांगा मला. अडचण ही आहे, तुम्ही हे गमछे आणि पोलीस अधिकारी का उभे केले? तुम्हाला नेमकं काय करायचंय? आंदोलन तुम्हाला चिघळवायचंय का? तुम्ही या लोकांना उभं केलं, अशी बाकीच्या लोकांना उभी राहणार. बघा हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी आहेत.
नाही पोलीस अधिकारी, तुम्ही ऐका ना माझं.
अहो पोलीस अधिकारी आहे तुम्ही, घेता शपथ, घेता शपथ तुम्ही, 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 तुम्ही शपथ घेता तुम्ही नाहीत का?
दोन मिनिटं ऐका ना दादा. वाद घालून मला एक सांगा, वाद घालून
घ्या शपथ. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्या.
होणार का?
हे काढा.
पोखरकर म्हणून आहेत, त्यांनी ह्या स्टिंग ऑपरेशन सारखंच केलं की त्यांनी दाखवलं की बघा बघा हे पोलीस आहेत आणि नॉर्मल वेशमध्ये आहे. तर या व्हिडिओवरून तुमच्या काय लक्षात येतं की हा माणूस म्हणतोय की तुम्ही शपथ घ्या की तुम्ही पोलीस नाही आहात म्हणून, तर तो शपथ घ्यायला तयार नाही. आणि जेव्हा व्हिडिओ दाखवायला गेले की बघा बघा बघा, तर म्हणून तो तो तिकडे तिकडे लपायला लागला. तो माणूस पोलीसच होता, तो कार्यकर्त्याच्या वेशात आलेला, आपलं तोंड नव्हतं दाखवायचं त्याला, म्हणून हे तोंड लपवताना दिसत आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे आणि आज कोर्टामध्ये त्या सदावर्तेंनी काय युक्तिवाद केलाय तर म्हणे हे मराठा कार्यकर्ते गाड्या अडवायला लागलेले आहेत, गावामधल्या लोकांच्या गाड्या अडवायला लागलेल्या आहेत. आता ह्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वेशामध्ये, आंदोलकांच्या वेशामध्ये म्हणजे भगवी शेला घ्यायचा, भगवी टोपी घालायची, भाजपने अनेक लोक सोडलेले आहेत. बाकीच्या लोकांना असं वाटतं हा हे भगवे शेले घेतलेले दिसत आहे म्हणजे हे आंदोलकच असणार आहे, आणि हे भाजपने पाठवलेले लोक अडवत असतील गाड्या, जसं या पोलिसांनी अडवले. आता तुम्ही पाहिलं, तुमच्या डोळ्यांनी पाहिलंय.
जर पोलीस हे या ठिकाणी असं करत असेल आणि त्याचे एक दोन व्हिडिओ उपलब्ध होऊ शकले, सगळीकडे अजून काय काय चाललेलं आहे सांगता येत नाही. हे भयंकर खेळ चालू आहे. आजपर्यंत इथल्या बहुजनांसोबत मोठे मोठे खेळ झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी दोनशे वर्ष ही उघडी केलेली नव्हती, म्हणजे लोकांना माहीत झालेली नव्हती. शिवाजी महाराजांचं नाव दोनशे वर्ष या महाराष्ट्रामध्ये कोणी घेतलं नव्हतं, घेऊ शकत नव्हतं. ज्या लोकांनी तुकाराम महाराजांना इथं मारलेलं आहे, ज्या लोकांनी दाभोळकरांना मारलेलं आहे, जे लोक या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये नव्हते, स्वातंत्र्याला ज्यांनी विरोध केला, लोकमान्य टिळक म्हणत होते की आम्ही ब्राह्मण आहोत, आम्ही आर्य आहोत, आम्ही वेगळे आहोत आणि त्याच्यामुळे आमच्यासाठी वेगळा नियम असावा, असं ते त्यांच्या अनेक लिखाणांमधनं आढळून येतं. म्हणजे हे काय आहे आणि हे का चाललेलं आहे, हे खेळ ओळखा. अजून दुसरा प्रयोग केला जातो तो म्हणजे मीडियाला हाताशी धरून या आंदोलनाला बदनाम करण्याचे खूप प्रयत्न चाललेले आहेत. आता हे बघा, इतके आंदोलक आलेले आहे, हे लाखो आंदोलक आहेत तिथे. आता त्याच्यापैकी काही लोक नक्कीच टुकार असणार आहेत की ज्यांना कळत नाही, त्यांना माहिती आहे आंदोलनाला आलो पण बिहेवियरमध्येच प्रॉब्लेम असू शकतो, त्याच्यामुळे काही लोकांना जर का त्यांनी त्रास दिला असेल तर असेही प्रकार दिसत आहेत की कुठेतरी गेले आणि तिथे नारेच द्यायला लागले, शांततेची जागा आहे तिथे नारे द्यायला लागले आणि त्याच्यामुळे लोकांना त्रास झाला, तर हेही दिसत आहे. मी म्हणते की हे असे प्रकार थांबवा, कारण एखादा व्हिडिओ जरी कोणाला भेटला ना, बघा बघा हे काय प्रकार करताय, हे यांना तेवढंच बरं होतं की इतरांना सांगायला की बघा हे आंदोलकच नाही, हे तर मजा मारून राहिलेले आहे, तर हे करून राहिलेले आहेत. तर माझं म्हणणं काय आहे की थोडं सबुरीने घ्या आणि मीडियाला सुद्धा या सरकारने हाताशी धरलंय. काल देवेंद्र फडणवीस एबीपी माझाला, टी व्ही नाईनला वेगवेगळ्या ठिकाणी गणपतीच्या दर्शनानिमित्त जाऊन आले. त्या फडणवीसांनी काय प्रसाद दिला यांना खरंच माहीत नाही, पण टी व्हीवाल्यांची भाषाच बदलली. आता हे मीडियावाले काय दाखवायला लागले तर मुंबई किती घाण झालेली आहे, सगळीकडे घाण पसरलेली आहे हे दाखवायला लागलेले आहेत. बरोबर आहे, घाण पसरलेली असणार आहे, तर आंदोलकांनी स्वच्छता करायला पाहिजे आणि तिथल्या प्र यांनी पण स्वच्छता करायला पाहिजे. पण मग हेच टी व्हीवाले गणपतीच्या वेळेला घाण पसरली असं कधी त्यांनी दाखवलंय का? गणपती शिरवल्याच्या नंतर जे समुद्र खराब होतो हे या मीडियावाल्यांनी दाखवलंय का? हे मीडियावाल्यांनी वेगवेगळ्या रॅल्या होत्या भाजपच्या लोकांच्या, तेव्हा जे ग्राउंड सगळ्या पाण्याच्या बॉटलनी, खा त्या खाण्याच्या ट्रेनी, डिशेसनी भरून गेलेलं असतं, प्लास्टिकनी भरून गेलेलं असतं, हे यांनी कधी दाखवलंय का? दोन दिवस हे आंदोलन काय सुरू आहे तर हे आता हे दाखवायला लागले की कशी घाण झालेली आहे, कशा ट्रॅफिक झालेलं आहे. मुंबईमध्ये ऑलरेडी गर्दी असते आणि अर्थात हे आंदोलन झालेलं आहे, त्याच्यामुळे आंदोलन हे सरकारला, सरकार जागं व्हावं की नाही, हे एवढ्या संख्येने आलेले आहेत, इथल्या लोकांना त्रास होतोय म्हणून आपण निर्णय घ्यावा याच्यासाठी आंदोलन करतात. आंदोलन हे कधी कम्फर्टसाठी नसतात. अर्थात आंदोलकांनी कुणालाच त्रास देऊ नये हे अपेक्षित आहे सामान्य नागरिकांना, आणि ते देत पण नाही आहेत. हे आंदोलकांनी मराठवाड्यातून आणलेलं जेवण हे इथल्या लोकांना, इथल्या पत्रकारांना, इथल्या जवानांना खाऊ घालतायत हे आंदोलक.
या आंदोलकांनी इथल्या अनेक लोकांना खाऊ घातलेला आहे, मुंबईमधल्या लोकलसुद्धा. त्याच्यामुळे हे काय आंदोलक मुंबईकरांना त्रास द्यायला आलेलेच नाही आहे. ही आपली मागणी मागायसाठी आलेले आहे. त्याच्यामुळे आपली काय मागणी आहे याच्यावर ठाम राहा. आणि हे जे काही डाव खेळत आहेत याच्यापेक्षाही जास्त हे डाव खेळू शकतात. आता बायकांना यांनी वापरणं सुरू केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की हे संघी लोकं आहेत ना, की सगळ्यात जास्त यांचा नीचपणा कुठे असतो माहिती आहे का? एखादा जर पुरुष असेल, त्याला बदनाम करायचं असेल तर कुठल्या तरी बाईचं नाव त्याच्याशी जोडून द्यायचं आणि म्हणायचं बघा बघा, किंवा मग एखाद्या बाईला मध्ये घालायचं आणि हे बघा हिच्यासोबत काहीतरी होतंय. आता अर्थात बायकांसोबत काही होऊ शकतं, मी संवेदनशीलतेनेच ते व्यक्त करते. जर एखाद्या महिलेसोबत खरंच काही झालं तर हे चुकीचं आहे, असं कुणीही करत असेल तर ते चुकीचंच आहे, ती व्यक्ती गुन्हेगारच आहे आणि त्यांना शिक्षाच व्हायला पाहिजे. पण या ठिकाणी महिला पत्रकारांना हाताशी धरून एका महिला पत्रकारांनी काल प्रेस एक व्हिडिओ बनवला. कापसे मॅडम म्हणून आहेत त्या. या व्हिडिओ बनवताना म्हणताय की मी गौरी गणपतीमुळे साडी नेसलेली आहे आणि शक्तीचं रूप आहे वगैरे, आणि पुढे त्या म्हणतात की इथे असे गैरप्रकार चाललेले आहेत, कपडे ओढत आहे, विनयभंगासारखे प्रकार, आणि मी त्याची पीडित आहे असं ती सांगते या व्हिडिओत. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल पण मी सांगते तुम्हाला. ती म्हणते मी विनयभंगाची पीडित आहे. म्हणजे अगं तुझ्यासोबत कधी काय झालं तर तू डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ शकते. फडणवीसांनी तुम्हाला पुरस्कार दिला परवाच्या दिवशी, म्हणजे फडणवीसांचे पोलीस तुमचं ऐकणारच, तुम्ही तिथे तक्रार नोंदवू शकता. तू म्हणते सी एस टीला माझ्यासोबत हे झालं, मग सी एस टीला झालं तर तिथे C C T V camera आहे सगळीकडे, त्याचे पुरावे तर नक्कीच सापडणार, ते कोण लोक आहे हे नक्कीच सापडणार. पण या ताईंनी हे नाही सांगितलं की मी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली म्हणून. ती म्हणते माझ्यासोबत विनयभंग झालाय आणि मग आम्ही आता सगळ्या पत्रकारांनी एक परिपत्रक काढले आणि आता आम्ही याचा निषेध करतोय. अर्थात चुकीचं झालं असेल तर त्याचा निषेध व्हावा, पण हे जर का वापर असेल, कारण की ह्या मॅडमचा नवरा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोटोमध्ये दिसतोय एकदम इझिली, असं नाही की घाईघाईत फोटो सेल्फी काढलाय, इझिली चालणं चाललेलं आहे. म्हणजे काय संबंध यांचे अगदी घरगुती आहे, खूप व्यवस्थित सगळं यांचं चाललेलं दिसतंय. आणि मग हे नसेल कशावरून की या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी हे असं काहीतरी यांच्यासोबत घडलेलं आहे असं हे सांगत आहेत का, हा प्रश्न आहे. घडलं असेल तर मी परत सांगते, तक्रार करावी, पोलीस स्टेशनला जावं, आणि जर पोलिसांनी तक्रार नाही घेतली तर तिथून लाईव्ह करावं की बघा बघा हे पोलीस माझी तक्रार घेत नाहीये. ही पद्धत असते. कुणाही महिलेसोबत किंवा कोणाही सोबत गैरप्रकार झाला, छेडखाड झाली, हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. याच्यासाठी गृहमंत्री जबाबदार आहेत. गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा की यांचं पोलीस काहीच करत नाहीये, पोलीस सुरक्षा नाही पोहोचू शकत, पोलिसांची भीती नाही या लोकांमध्ये, असं सांगा तुम्ही. तुम्ही त्या आता ते खरंच आंदोलक आहेत का? कारण की जसं मी तुम्हाला पोलिसांचा व्हिडिओ दाखवलाय तसेच असू शकतात. गमछा घेतला आणि मुद्दामून छेड काढायची, ओळखीचेच लोक हे केलेले, आणि यांनी प्रकार केलेले आहेत. स्वातंत्र्याच्या काळामध्ये सुद्धा संघी लोकांनी मुसलमानांचे वेश घालून दंगली भडकवण्याचे प्रयत्न केले असं सरदार वल्लभभाई पटेल आपल्या पत्रामध्ये लिहितात.
संघी लोकांनी भारत स्वतंत्र व्हायच्या आधी मुद्दामून हिंदू मुस्लिम दंगे घडवण्यासाठी हे अनेक गोष्टी त्यांनी करून आणलेल्या आहे मुद्दामून. त्याच्यामुळे हे मुद्दामूनही जसं याच्या आधीही केलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल की भीमा कोरेगावला जेव्हा दलित समूह तिथे खूप मोठ्या प्रमाणावर एकत्र होतो, या ठिकाणी सुद्धा त्यांनी अन्न पाणी त्यांना पोहोचणार नाही, पाणीसुद्धा मिळणार नाही म्हणून सगळे ठेले बंद केलेले होते आणि त्याच्यामुळे हे सगळे लोक तहानेने व्याकुळ झालेले होते. आणि या सगळ्या याच्यामध्ये काहीतरी झालं आणि गैरप्रकार हा घडवून आणलेला आहे असं सुद्धा लोक चर्चा करतात आणि जे की खरं आहे असं म्हणायला हे नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये जे लोक त्यांनी अटक केले भीमा कोरेगावमध्ये त्यांच्या विरोधात त्यांना अजून काहीच सापडलेलं नाही आहे. तर अशा गोष्टी हे संघी आणि भाजपचे लोक करतात. जी व्यक्ती एखाद्या मराठा हिंदू बांधवांना खायला प्यायला मिळू नये, आबाळ व्हावी म्हणून जर का व्यवस्था करत असेल ना, तर ती व्यक्ती काय काय करू शकते तुम्ही फक्त कल्पना करा. आणि तुम्हाला अजूनही तुमचे डोके उघडले नसतील, ज्या तुमच्या बांधवांना अजूनही कळलं नसेल की हे किती नीच प्रवृत्ती आहे. मी सतत म्हणते, यांचं हिंदुत्वाशी काहीही देणं घेणं नाही आहे. आपला धर्म, इथल्या भारतातल्या मूळच्या लोकांचा जो धर्म आहे तो अत्यंत प्युअर आहे आणि कुठलाही आपला हा धर्म हे कुणाही आपल्या बांधवांना असा त्रास द्या, खाण्या वाचून त्यांना ठेवा असं सांगत नाही. आणि जर हे लोक असं करत असतील तर समजून घ्या, यांचा धर्माशी काहीही देणं घेणं नाही आहे. हे तुम्हाला उल्लू बनवण्यासाठी, हे तुम्हाला घुमवण्यासाठी, हे तुम्हाला परत एकदा मनुस्मृतीनुसार गुलाम करण्यासाठी हे सगळं करतायत. कारण हे खरंच जनतेचे असते तर यांनी अशी आबाळ नसती होऊ दिली. आरक्षण नाही द्यायचं म्हणू शकले असते, पण एवढी आबाळ करायची हे कुठल्याही सरकारने आजपर्यंत केलं नाही, जे देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून कालच रिपोर्ट आलेला आहे की आजपर्यंतचा सगळ्यात कमी प्रतिष्ठित असलेला किंवा सगळ्यात जास्त नावडती नावडता मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीस या राज्याचा आहे, असा जर काल रिपोर्ट आला. का नावडता आहे? एवढे नीच प्रकार केल्याच्या नंतर तुम्ही त्या टॉयलेटला, बाथरूमला कोणाला जाता येणार नाही, वरून पाऊस, खाली चिखलातच बसा, अशी व्यवस्था करत असाल ना तर तुम्ही किती नीच आहात. आज कोर्टामध्ये सुद्धा सदावर्ते म्हणतात पावसाळ्यात येणार होते तर मग चिखलात बसायची तयारी ठेवा. अरे बसलेच ते चिखलात, चिखलात बसले, चिखलात झोपले, चिखलात वरून पाणी होतं, पाण्यामध्येच त्यांनी खाल्लं, पाण्यातच त्यांनी स्वयंपाक केला, सगळं केलं. पण या सरकारने जे आपला चेहरा दाखवला आणि मराठा बांधवांनो अजूनही घातपात होऊ शकतो, वेगवेगळे चुकीचे आंदोलनाच्या वेशामध्ये लोक येतील, त्यांना ओळखा. असं जर कोणी सापडलं त्यांचे फोटो काढून ठेवा, ते व्हायरल करा की हे लोक यांच्यामध्ये यांच्यावर संशय आहे, ते तुमचे पाकिट मारतील, फोन चोऱ्या करतील, दुसऱ्या दुकानामध्ये जाऊन चोऱ्या करतील आणि ते सी सी टी व्हीमध्ये दिसेल बघा भगवा कपडा घातलेला आहे म्हणजे हा आंदोलकच आहे. हे असे प्रकार होऊ शकतात आंदोलनाला बदनाम करण्यासाठी. आंदोलन करणारी जी व्यक्ती आहे Manoj jarange patil, चार दिवस एक कणही पा अन्नाचा गेला नाही, आज तर त्यांनी पाणीही सोडलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडे पहा आणि जर असं काही कर होत असेल तर तेही पहा. हुल्लडबाजी करू नका, कुणाला त्रास होईल असंही नका करू. पण येस, मुंबई सोडू नका, कारण कोर्टाने सांगितलं पाच हजार लोकं थांबू शकतात. मग पाच हजार लोकांनी आझाद मैदानावर थांबावं आणि बाकीच्यांनी आम्ही बघायला आलेलो आहे असं म्हणू शकता. कारण ते म्हणतं म Jarange पाटलांनी सांगितलं की मराठ्यांना डोकं वापरा, काहीच गरज नाही आहे बॅनर घेऊन यायची, काहीच गरज नाही आहे हे घेऊन यायची, तुम्ही आंदोलन बघायला सुद्धा मुंबईत तर कोणी येऊ शकतं, कुणालाच हे थांबवू शकत नाही. पण हे जे काही सगळं आहे हे समजून घ्या आणि आता तरी या संघी लोकांचं षडयंत्र ओळखा आणि थोडंसं समजून घ्या, नाहीतर हा देश परत एकदा गुलाम होऊ शकतो. आपल्या आजूबाजूचे अनेक देश गुलाम झाले आणि बर्बाद झाले. आपल्याला इथंच राहायचं आहे आणि आपल्याला इथंच आपल्या पुढच्या पिढ्यांनाही ठेवायचं आहे. त्यामुळे हे समजून घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजूनही सबस्क्राईब करा. या विषयावर मी व्हिडिओ बनवत असते. मा फोटो तुम्हाला हे सगळे जे दिसत आहेत माझ्या व्हिडिओमध्ये ते घ्यायचे असतील माझ्या फेसबुक पेजवर तुम्ही जाऊ शकता, तिथून व्हिडिओ डाउ डाउनलोड करता येतात, फोटो डाउनलोड करता येतात. हे सगळं आहे. माझं इंस्टाग्राम चॅनलसुद्धा नक्की तुम्ही फॉलो करा. Thank you so much. धन्यवाद.